या ठिकाणी आपलं पुढील उदाहरण आहे एल बरोबर आठ, एम बरोबर तीन व एन बरोबर पाच, तर चार एल अधिक आठ एम वजा दोन एन बरोबर किती? आणि याचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक तीस, पर्याय क्रमांक दोन छत्तीस, पर्याय क्रमांक तीन सेहेचाळीस आणि पर्याय क्रमांक चार अडोतीस. तर सर्वात अगोदर या ठिकाणी आपल्याला दिलेल्या संख्येसोबत जे अक्षर दिलेले आहेत याच्या किमती ठेवून घ्यायच्या आहेत. मग या ठिकाणी बघा चार एल चार एल आहे, मग चार एल जे आहे एल हे चार सोबत गुणाकारामध्ये असतं, म्हणून या ठिकाणी एलची जी किंमत आहे एलची जी किंमत आहे ती या ठिकाणी आपल्याला ठेवून घ्यायची आहे. मग चार गुणिले आठ अधिक आठ गुणिले एमची किंमत तीन आहे म्हणून या ठिकाणी तीन ठेवून घेतलं. त्याच्यानंतर वजा दोन गुणिले एन या ठिकाणी पाच किंमत आहे म्हणून या ठिकाणी पाच लिहून घेतलं. आता हे सर्व कंस आपल्याला या ठिकाणी सोडून घ्यायचे आहेत, म्हणून या ठिकाणी बघा आठ चौक बत्तीस अधिक आठ त्रिक चोवीस वजा पाच दोन्ही दहा, अशा प्रकारे आपण या ठिकाणी सर्व कंस सोडून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये पहिल्यांदा बेरीज ही क्रिया आहे म्हणून बेरीज ही क्रिया आपण या ठिकाणी करून घेऊ. चार आणि दोन मिळून होतात सहा, तीन आणि दोन मिळून होतात पाच, म्हणजे या ठिकाणी छप्पन वजा दहा हे या ठिकाणी उत्तर येतं. आणि छप्पन वजा दहा ज्या वेळेला आपण सोडू त्यावेळेला त्याचा त्याची जी वजाबाकी आहे ती येते शेहेचाळीस आणि शेहेचाळीस हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. मित्रांनो, याच्या पुढील उदाहरण आपण पाहूयात.
बी बरोबर चार, सी बरोबर तीन, तर ए अधिक बी अधिक सी वजा ए अधिक बी वजा सी गुणिले सी बरोबर किती? आता अशा प्रकारचं उदाहरण दिलेलं आहे आणि आपल्याला ए, बी आणि सी या तिन्हीच्या किमती दिलेल्या आहेत. मग दिलेल्या पदावलीमध्ये आपल्याला त्या त्या अक्षराच्या किमती या ठेवून घ्यायच्या आहेत. मग या ठिकाणी एची किंमत पाच आहे म्हणून या ठिकाणी पाच अधिक बीची किंमत चार आहे अधिक सीची किंमत तीन आहे वजा पुन्हा ए आहे पाच अधिक चार वजा तीन गुणिले तीन. आता यामध्ये आपण अक्षराच्या किमती ठेवल्या आणि आपली पदावली तयार झालेली आहे. आता आपल्या कंचे भागू बेव या सूत्राप्रमाणे आपल्याला हे उदाहरण सोडवून घ्यायचं आहे. मग दिलेल्या सूत्रामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार या तीन क्रिया आहेत, तर आपल्याला काय करून घ्यावं लागेल तर गुणाकार ही क्रिया करून घ्यावी लागेल. मग या ठिकाणी राहिलेलं गणित जशास तसं लिहिलं, पाच अधिक चार अधिक तीन वजा पाच अधिक चार वजा तीन त्रिक नऊ. आता यामध्ये नंतर या ठिकाणी बेरीज करून घेऊयात. बघा पाच आणि चार होतात नऊ, नऊ अधिक तीन वजा पाच अधिक चार वजा नऊ, नऊ आणि तीन होतात बारा, बारा वजा पाच अधिक चार वजा नऊ. आता बारामधून जर पाच गेले तर खाली राहतात मित्रांनो सात अधिक चार वजा नऊ. आता याला सरळ रूप दिलं, पहिल्यांदा या ठिकाणी बेरीज करून घेतली आणि बेरीज केल्यानंतर ती बेरीज येते सात आणि चार मिळून होतात अकरा वजा नऊ. मग अकरा वजा नऊ हे जर सोडवलं तर या ठिकाणी बघा अकरामधून नऊ गेल्यावर खाली उरतात दोन, म्हणून या प्रश्नाचं जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे दोन. यानंतरचं पुढील उदाहरण या ठिकाणी आपण पाहणार आहोत. चालू केलं. या ठिकाणी पुढील उदाहरण आहे सोळा गुणिले पाच वजा साठ भागिले दहा. आता याचे जे पर्याय दिलेले आहेत ते एक नंबरला आहे चौऱ्याऐंशी, दोन नंबरला आहे चौऱ्याहत्तर, तीन नंबरला सत्तर आणि चार नंबरला सदुसष्ट. तर याच्यामध्ये बघा कोणकोणत्या क्रिया आहेत. या ठिकाणी गुणाकार आहे, या ठिकाणी भागाकार आहे. मग सर्वात अगोदर आपल्याला काय करून घ्यावं लागेल, डाव्या बाजूनं जे क्रिया येतील गुणाकार आणि भागाकारमध्ये डाव्या बाजूनं ज्या क्रमानं क्रिया येणार आहेत त्या क्रमानं आपल्याला त्या क्रिया करून घ्यायच्या आहेत. मग बघा या ठिकाणी सोळा गुणिले पाच, सोळा गुणिले पाच वजा साठ भागिले दहा. आता या ठिकाणी काय करायचं मित्रा, याचा गुणाकार करून घेऊयात. सोळा पंचे ऐंशी झालं वजा साठ भागिले दहा. मग या ठिकाणी भागाकाराची क्रिया सर्वप्रथम करून घ्यायची आहे, म्हणून या ठिकाणी ऐंशी वजा, आता या ठिकाणी दहानं जर साठला भागलं तर उत्तर येतं सहा आणि ऐंशीमधून सहा गेल्यानंतर उत्तर जे येतं ते येतं चौऱ्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. याच्या पुढील उदाहरण पाहूयात मित्रांनो. कंसामध्ये पंधरा अधिक सहा कंस बंद भागिले सात गुणिले चार वजा कंसामध्ये आठ वजा दोन बरोबर किती? पर्याय आहे एक नंबरचा पर्याय नऊ, दोन नंबरचा आठ, तीन नंबर सहा आणि चार नंबरचा पर्याय आहे दहा. तर या ठिकाणी या उदाहरणामध्ये कोणकोणत्या क्रिया आहेत हे सर्वात अगोदर आपल्याला पाहायचं आहे. तर याच्यामध्ये बघा गुणाकार आहे, भागाकार आहे, वजाबाकी आहे, बेरीज आहे. मग या ठिकाणी कंसही आहे, म्हणून कंचे भागू बेव या सूत्राप्रमाणे सर्वात अगोदर कंस आपल्याला सोडवून घ्यायचे आहेत. म्हणून या ठिकाणी बघा मित्रांनो पंधरा आणि सहा यांची बेरीज केली ती झाली पंधरा आणि सात एकवीस भागिले सात गुणिले चार वजा आठमधून दोन गेल्यानंतर खाली उरतात सहा. आता या ठिकाणी आपल्याला भागाकार करून घ्यायचा आहे. मग सात त्रिक एकवीस म्हणजे तीन गुणिले चार वजा सहा आलेला आहे आणि तीन आणि चार यांचा जर गुणाकार केला तर बघा तीन चौक बारा येतं आणि बारा मधून या ठिकाणी सहा वजा जर केले तर बारामधून सहा गेल्यानंतर खाली येतात सहा आणि सहा हा जो पर्याय आहे तो आपल्याला पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी दिसत आहे. याच्या पुढील उदाहरण पाहूयात. या ठिकाणी पुढील उदाहरण आहे सी गुणिले यम वजा एल गुणिले डी बरोबर किती. तर या ठिकाणी मित्रांनो रोमन संख्या चिन्हामधील पदावली या ठिकाणी दिलेली आहे. ज्या वेळेला आपण रोमन संख्या चिन्ह सी, यम, एल आणि डी याच्या किमती याच्यामध्ये ठेवून हे उदाहरण आपण सोडवायचं आहे. तर बघा एल सी, सी म्हणजे आता या ठिकाणी सी गुणिले यम वजा एल गुणिले डी याच्यामध्ये आपण किमती ठेवून बघूयात. तर बघा एल सी, सी म्हणजे शंभर गुणिले यम म्हणजे एक हजार वजा एल, एल म्हणजे पन्नास गुणिले डी म्हणजे पाचशे. आता या ठिकाणी आपण गुणाकार करून घेऊयात. तर बघा एक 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 आणि त्याच्यानंतर हे पुढील पाच शून्य दिलेले आहेत, म्हणून हे पाच शून्य म्हणजेच शंभर गुणिले एक हजार याचा जो गुणाकार आलेला आहे तो आलेला आहे एक लाख वजा पाचा पाचा पंचवीस आणि पुढे तीन शून्य. मग या ठिकाणी बघा मित्रांनो एक लाख वजा पंचवीस हजार यांची वजाबाकी करून घ्यायची आहे आणि या ठिकाणी शून्यशे शून्य शून्यशे शून्य शून्यशे शून्य दहामधून पाच गेले राहिले पाच आणि नऊमधून दोन गेले राहिले सात, म्हणजेच याचा अर्थ सी गुणिले यम वजा एल गुणिले डी याचं जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे पंच्याहत्तर हजार आणि पंच्याहत्तर हजार हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. या ठिकाणी पी बरोबर तीन आहे, टी बरोबर दोन आहे, तर पी गुणिले पी अधिक दोन गुणिले पी गुणिले टी अधिक टी गुणिले टी बरोबर किती, अशा प्रकारचा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचे जे पर्याय आहेत तो पर्याय क्रमांक एक आहे पंचवीस, पर्याय क्रमांक दोन आहे सव्वीस, पर्याय क्रमांक तीन आहे सदोतीस आणि पर्याय क्रमांक चार आहे अडोतीस. मग दिलेल्या पदावलीमध्ये आपल्याला दिलेल्या अक्षराच्या किमती ठेवून घ्यायच्या आहेत. मग पी गुणिले पी याचाच अर्थ तीन गुणिले तीन अधिक दोन गुणिले तीन गुणिले दोन अधिक दोन गुणिले दोन याप्रमाणे आपण सर्व किमती ठेवून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला सर्वप्रथम गुणाकार करून घ्यायचा आहे, म्हणून या ठिकाणी बघा मित्रांनो, तीन त्रिक नऊ अधिक बे त्रिक सहा, सहा दोन्ही बारा अधिक बे दोन्ही चार. तर अशा प्रकारे या ठिकाणी हे उत्तर उदाहरण आलेलं आहे. आता या सर्वांची आपल्याला बेरीज करून घ्यायची आहे. मग बघा नऊ चार आणि दोन सहा, सहा आणि नऊ पंधराशे पाच, हातचा आला एक, एक आणि एक झाले दोन, म्हणजेच पी गुणिले पी अधिक दोन गुणिले पी गुणिले टी अधिक टी गुणिले टी बरोबर उत्तर येतं पंचवीस. आणि पंचवीस हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे.